नमस्कार प्रेक्षकांनो, रायगड सलग बारा दिवस जळत होता. कुणी लावली रायगडला आग? सोळाशे एकोणनव्वद साली संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर स्वराज्यामध्ये सर्वत्र उलथापालथ सुरू झाली होती. मुघलांचं लक्ष एकाच किल्ल्यावरती लागलं होतं, ते म्हणजे मराठा साम्राज्याची राजधानी असलेल्या रायगडावर. रायगड किल्ल्याचे अगोदरचे नाव होतं रायरीचा डोंगर. हा रायरीचा डोंगर आधी जावळीच्या चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. हा डोंगर छत्रपती शिवाजी महाराजांनी पंधरा मे सोळाशे छप्पनला जिंकून घेतला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हिरोजी इंदुलकरांनी सोळाशे छप्पन ते सोळाशे सत्तर या चौदा वर्षाच्या काळामध्ये गडावरती जवळजवळ तीनशे पन्नास इमारती, अकरा तलाव आणि चौऱ्याऐंशी पाण्याच्या टाक्या बांधल्या. रायगडावरती पस्तीसशे लोकांची वस्ती होती. सर्वत्र सागवानी लाकडातील आलिशान राजवाडा होता. सुसज्ज असे महाल होते. सदर पालखी दरवाजा, राण्यांचे महाल, धान्याचे कोठार, मेना दरवाजा, बाजारपेठ अशा जवळजवळ तीनशे पन्नास भव्य दिव्य वास्तू रायगडावरती होत्या. गडावरील बांधकाम अगदी भव्य दिव्य होते. त्यामुळे रायगड किल्ला हा त्यावेळी धर्तीवरचा स्वर्गच वाटत असे. असा हा किल्ला बांधल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिरोजी इंदुलकरांना म्हणाले, हिरोजी, तुम्हाला काय हवं ते मागा, आम्ही काहीही देण्यास तयार आहोत. पण हिरोजींनी मात्र महाराजांकडे गडावरील एका पायरीवरती स्वतःचं नाव लिहिण्याची परवानगी मागितली, कारण राजांच्या पदस्पर्शाने ती पायरी नेहमी पावन होत राहील. राजांच्या पदस्पर्शाची धूळ त्या पायरीचा अभिषेक करेल. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक त्या गडावरती सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराणी येसुबाईंनी तब्बल आठ महिने किल्ला लढवला, पण त्यानंतर मात्र फितुरीमुळे हा बलाढ्य रायगड किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला. या रायगडानं विजयाचे कित्येक जल्लोष पाहिले होते. याच रायगडावरती शिवाजी महाराज स्वराज्याचे पहिले छत्रपती बत्तीस मणांच्या सुवर्ण सिंहासनावरती विराजमान झाले होते. याच रायगडाने कित्येक वर्ष स्वराज्य सांभाळलं होतं. याच रायगडावर विसावलेल्या आपण राजानं मोगलांना अक्षरशः सळो की पळो करून सोडलं होतं. त्यामुळे रायगड किल्ला मोगलांच्या ताब्यात आल्यावरती त्यांनी रायगड किल्ल्याचं नुकसान करायला सुरुवात केली. गडावरील मंदिराची तोडफोड केली, अनेक इमारती नष्ट केल्या. जगदीश्वराचं मंदिर तोडण्याचा देखील त्या काळी त्या मोगलांनी प्रयत्न केला होता. तेथील नंदी पाहून आजही ते आपल्या लक्षात येतं. शिवाजी महाराजांचं बत्तीस मणाचं सुवर्ण सिंहासन रायगडावरून एकाएकी गायब झालं. त्या मोगलांच्या ताब्यात सापडलेला आपला रायगड मराठी मावळ्यांनी आपला लढाऊ बाणा दाखवून पुन्हा एकदा ताब्यात घेतला. आता आपला रायगड मोकळा झाला आहे असे विचार करत असतानाच पुन्हा पेशवाईच्या काळामध्ये जेव्हा दुसऱ्या बाजीरावकडे स्वराज्याची सूत्रे होती, अठराशे पंधरापासून इंग्रजांनी आपले वर्चस्व वाढवण्यास सुरुवात केली होती. त्यानंतर हळूहळू इंग्रजांनी भारतामध्ये आपले पाय पसरवण्यास सुरुवात केली. आता स्वराज्यातील किल्ल्यांकडेही त्यांचे लक्ष जाऊ लागले होते. स्वराज्यातील किल्ले सहजासहजी काबीज करून घेणं शक्य नव्हतं, पण इंग्रजांनी आपली सत्ता इतकी पसरवली होती की काही किल्ले लढाई न करताच त्यांच्या ताब्यात गेले होते. रायगड जिंकायला आलेल्या इंग्रजांना रायगड आपल्या ताब्यात करणं म्हणजे एक भव्य दिव्य काम वाटत होते. कारण आज हिरोजी इंदुलकर सारख्या महान अभियंत्यानं तो रायगड बनवलाच असा होता की त्या इंग्रजांना देखील रायगड जिंकणे अशक्यप्राय वाटत होते. चौदा एप्रिल अठराशे अठरामध्ये इंग्रज रायगडाच्या पायथ्याशी असलेल्या पाचाड गावात पोचले. तिथे तीनशे मराठे सैन्य होतं. इंग्रजांमध्ये आणि मराठ्यांमध्ये युद्ध झालं. इंग्रजांनी पाचाडवरती आपला कब्जा केला, पण रायगड जिंकले. रायगडावरती हल्ला करण्यासाठी एवढी सेना पुरेशी नाही असं त्या इंग्रजांना वाटू लागलं. त्यावेळेस त्यांनी अजून सैन्य मदतीसाठी बोलवावून घेतले. तरीही त्यांची ध्यानी ही गोष्ट येत नव्हती की नक्की रायगडावर हल्ला करावा तर कसा. तेव्हा त्यांचे लक्ष रायगडाच्या समोर असलेल्या पोटलांच्या डोंगरावर गेले. तेव्हा त्यांनी त्या डोंगरावरून रायगड पाहिला. तेव्हा त्यांना समजले की या डोंगरावरून रायगडावर हल्ला करणं अधिक सोपं आहे. त्यामुळे त्यांनी सर्व तोफा त्या पोटलांच्या डोंगरावर चढवल्या. त्या डोंगरावरून रायगडावर हल्ला करणं अगदी सोपं झालं होतं. असं सांगितलं जाते की तेव्हा बाजीरावांच्या पत्नी वाराणसीबाई ह्या रायगडावर होत्या. त्यांना रायगड सोडण्याचा इशारा दिला गेला होता, पण त्यांनी मात्र रायगड सोडला नाही. इंग्रजांनी रायगडावर तोफांचा मारा करण्यास सुरुवात केली. त्यावेळी इंग्रजांनी रायगडावर मोठ्या प्रमाणात तोफ गोळे टाकले. त्याच तोफगोळ्यांच्या माऱ्याने रायगडाचे बुलंद बुरुज ढळू लागले होते. त्या इंग्रजांनी टाकलेल्या कित्येक तोफगोळ्याचे घाव या आपल्या रायगड किल्ल्यावर झेपलेले आहेत. या वेळेलाच किल्ले रायगडावर खूप मोठी आग लागली. असे सांगितले जाते की या इंग्रजांनीच आपला रायगड उद्ध्वस्त करण्यासाठी ही आग लावली होती. ही आग इतकी भयानक होती की धर्तीवरील तो स्वर्ग रायगड किल्ला आग ओकू लागला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि अनेक निष्ठावंत मावळ्यांनी आपली राजधानी म्हणून सजवलेला, जपून ठेवलेला हा रायगड आगीच्या विळख्यामध्ये सापडला होता. किल्ल्यावरील बांधकाम हे सांगा सागाचे असल्यामुळे आग जास्तच प्रमाणात पेटली होती. किल्ल्यावरील सर्व इमारती या सागाच्या असल्यामुळे त्या देखील सर्व जळून खाक झाल्या. असे म्हटले जाते की ही आग इतकी विलक्षण होती की त्या आगामध्ये बारा दिवस आपले रायगड जळत होता. त्या धूरने इंग्रजांनी आपल्या शिवाजी राजांनी बनवलेल्या धर्तीवरचा स्वर्गच जाळला. आपल्या शिवाजी महाराजांनी केलेल्या पराक्रमासाठी, आपल्या स्वराज्यासाठी एकच वाक्य निघत आहे, अंधार पार झाला की दिवा पाहिजे, अंधार पार झाला की दिवा पाहिजे. आणि पुन्हा एकदा या महाराष्ट्राच्या भूमीला राजमाता जिजाऊंचा, मासाहेबांचा शिवा पाहिजे, मासाहेबांचा शिवा पाहिजे. जय शिवराय जिजाऊ, जय भवानी, जय शिवराय, जय जिजाऊ. प्रेक्षकांनो, ही महाराजांच्या किल्ल्याची कथा ऐकून खरंच तुम्हाला आनंद झाला असेल तर जास्तीत जास्त मावळ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय शिवराय.